चांदोली धरणाचे दोन दरवाजे उघडले, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. चोवीस तासात धरण परिसरात एकशे दहा मिलीमीटर अतिवृष्टीचा पाऊस. चांदोली धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होत असल्याने धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होऊ लागल्याने धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी मंगळवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास धरणाच्या दोन वक्राकार दरवाजातून दोन हजार दोनशे क्युसेक तर वीज निर्मिती केंद्रातून एक हजार सहाशे क्युसेक असा एकूण तीन हजार आठशे क्युसेक पाणी वारणा नदीपात्रात सोडण्यात प्रारंभ करण्यात आला आहे. त्यामुळे वारणा नदीला पूर आला असून वारणा नदीकाठची ऊस व भात शेती पाण्याखाली गेली आहे. नदीकाठच्या गावांना चांदोली धरण प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पावसाचे प्रमाण असेच वाढत राहिल्यास विसर्गात वाढ होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. आज सकाळी आठ वाजेपर्यंत चोवीस तासात धरण परिसरात एकशे दहा मिलीमीटर अतिवृष्टीचा पाऊस पडल्याची नोंद येथील पर्जन्यमापन केंद्रावर झाली आहे. सध्या धरणात येणाऱ्या पाण्याची आवक सतरा हजार एकशे त्रेपन्न क्युसेक असून धरणात एकोणतीस पॉईंट नऊ टीएमसी पाणीसाठा झाला आहे. धरण चौऱ्याऐंशी पॉईंट एकोणसाठ टक्के भरले आहे. आज अखेर धरण परिसरात एकूण एक हजार सातशे एकोणऐंशी मिलीमीटर पाऊस पडला आहे. धरणाची पाणी पातळी सहाशे एकवीस पॉईंट पन्नास मीटरवर पोहोचली आहे. परिसरात पडत असणाऱ्या मुसळधार पावसामुळे ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. नदीकाठची ऊस व भात शेती पाण्याखाली गेली आहे. मुसळधार पावसाबरोबरच सोसाट्याचा वारा देखील मोठ्या प्रमाणात वाहत असल्याने ठिकठिकाणी झाडे उन्मळून पडलेली आहेत. महाराष्ट्र मराठी न्यूज, नथुराम कुंभार, चांदोली.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.